चिखलदरा तालुक्यातील एका अस्वलसारख्या दिसणाऱ्या तपकिरी रंगाच्या केसाळलेल्या किड्याने शेतकऱ्याच्या पेरलेल्या सोयाबीन पिकावर हमला सुरू केला आहे. टेंभुसोंडा, धरमडोह, बादरपूर, चांदपूर, सोनापूर, मोरगड, आकी काकाधरी, जनुना, अंबापाटी, खोगडा, तेलखार, गोटाळी, कुलुमगन्ना, वस्तापूर अशा इत्यादी गावात या किड्यांनी हाहाकार माजला असून या परिसरातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. पेरलेले सोयाबीन, तूर, मका, ज्वारी, बाजरी, कपाशी या पिकांवर अतिक्रमण करून रातोरात हे किडे असंख्य प्रमाणात असल्याने एकरभर पिके रात्रीचे खाऊन टाकत आहे. चिखलदऱ्यातील तहसीलदार माया माने यांनी दखल घेऊन संबंधित कृषी विभाग यांना चौकशीचे आदेश करून या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे एक पथक पीक पाहणीसाठी दाखल झाले. या परिसरातील या पथकाने पाहणी केली असून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यासाठी शासनाकडून मदत व्हावी यासाठी सर्वे सुरू असल्याचे मत सोनल महादेव नागे, सहाय्यक प्राध्यापक, कीटकशास्त्र, कृषी संशोधन केंद्र अचलपूर यांनी व्यक्त केले. सोनल नागे या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कीटकशास्त्र सहाय्यक प्राध्यापक असून त्यांच्यासोबत कृषी मंडळ अधिकारी DB Umak, कृषी प्रवेशक SM Warankar, कृषी सहाय्यक GC Tote, Dharamdoh येथील सरपंच तुमलापुरा कासदेकर, रामकिशन कासदेकर, जांभलीआर येथील मोहन गायन हे संपूर्ण परिसराचा अधिकाऱ्यांसोबत दौरा करत असून शेतकऱ्यांना मोबदला मिळण्याची मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे.
आम्ही इथे जी केसाळ अळी आहे तिचा प्रादुर्भाव जो झालेला आहे त्याच्यासाठी प्रक्षेत्रीय एक भेट म्हणून इथे आलो होतो आणि त्यामध्ये आम्हाला दिसलं की इथे मोठ्या प्रमाणात केसाळ अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो दिसून आला आहे. आणि तसं जर पाहिलं तर प्रामुख्याने तो कपाशीवरही काही प्रमाणात दिसून आला आहे, सोयाबीनवर तो मोठ्या प्रमाणात आहे. आणि तसंच तुरीवरही ज्या लोकांनी आंतरपिके म्हणून तूर घेतलेली आहे त्यांच्या तुरीवरती देखील दिसला. पण आम्ही एक गोष्ट इथे नोटीस केली की जे पहाडीकडून जे माथ्याकडून जी उतरती जागा आहे ते म्हणजे तो पहाडाकडून खाली येतो आहे, त्याचा जो प्रादुर्भाव होतो धुऱ्याने आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतो. धुऱ्यापासून हळूहळू तो समोर समोर वाढत जातो असं आपल्याला दिसून आलं. यामध्ये प्रामुख्याने आम्ही चिखलदरा तालुक्यातील
बहादरपूर, धरमडो, धरमडो.
बहादरपूर, त्यानंतर धरमडोह,
चामलियार.
चांबलियार इत्यादी गावामध्ये आम्ही भेट दिली. तर इथे आम्हाला त्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून आला. आता या किडीचा जो प्रादुर्भाव आपल्याला दिसून आला, प्रामुख्याने ही जी कीड आहे ही सोयाबीन पिकावर येते. तर या किडीसाठी मुख्यतः ही कीड कोणत्या कारणाने येते ते मी तुम्हाला सांगेल. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पूर्व मान्सून पेरणी केल्या जाते त्यावेळेला त्या पिकावरती आपल्याला किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो. आता कसं झालं आहे, बरेच दिवस झाले पावसाचा गॅप पडलेला दिसतो आपल्याला, त्यामुळे जमिनीचं जे तापमान आहे ते वाढलेलं आहे आणि त्यामुळे ती जमिनीतून ती कीड जी आहे ती वरती येऊन ती पानांवरती भक्ष्य करत आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या किडींनी जी पानं खाल्ली आहेत ती आपल्याला जाळीदार दिसून राहिली आहे आणि काही दिवसांनी ते पूर्ण हरितद्रव्य जे आहे झाडाचे ते पूर्ण खाऊन घेते आणि फक्त आपल्याला त्याचं जे खोड म्हणता येईल झाडाचं ते दिसून येते.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.